श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असे स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका खूप छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करते. तेरा जानेवारी वार सोमवार, आज झालेली आहे भोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण हा एकूण तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. या किंक्रांतीला आपण मकर संक्रांतीची कर सुद्धा म्हणतो. या सणाला अतिशय विशेष महत्त्व आहे. जेव्हा सूर्य एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला आपण संक्रांत असे म्हणतो. या संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारे उघडतात असे म्हटले जाते. म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसापेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात. आणि म्हणून या दिवशी आपण काही प्रभावी उपाय केले तर ते अतिशय जास्त प्रमाणात परिणामकारक ठरत असतात. तर या व्हिडिओमध्ये मी आपल्यासोबत एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे. आज भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू. घरातील इडा पिडा, वाईट कर्म, भोग, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. अशी कोणती वस्तू आहे की जी तुम्हाला संध्याकाळी घराच्या बाहेर फेकायची आहे, त्याबद्दलची संपूर्ण आणि सखोल माहिती या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. भोगी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भोगीच्या दिवशी आपल्या जीवनातील वाईट भोग, कर्म, दुःख, दारिद्र्य दूर करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आज आहे. म्हणून या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्याचे अनेक पटीने फळ आपल्याला मिळतं आणि तुमच्या जीवनातील अनेक अडचणी, समस्या निघून जातात. आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु कधी कधी कितीही कष्ट मेहनत केले तरी कोणतीच गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही. आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. आपली कोणतीही इच्छा, मनोकामना पूर्ण होत नाही. सतत आपल्या मागे संकट, दुःख, अडचणी, अडथळे हे येत असतात. म्हणून बऱ्याच वेळेला आपण असं सुद्धा म्हणतो की मी कोणत्या जन्माचं वाईट केलेलं आहे किंवा मी कोणाचं वाईट केलेलं आहे की त्यामुळे माझे हे संकट, अडचणी किंवा वाईट कर्म माझी पाठ सोडत नाहीत आणि मला हे वाईट भोग भोगावे लागत आहेत. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्याचं नक्कीच फळ तुम्हाला मिळेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही वाईट भोग आहेत कमी होतील. तर म्हणून आज आपण संध्याकाळी असा एक प्रभावी उपाय करायचा आहे आणि तो उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणत्याही इच्छा मनोकामना तुमच्या पूर्ण होत नसतील, किंवा सतत तुमच्या घरामध्ये वाद, क्लेश, भांडण, विवाद होत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील किंवा कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये काही इडापिडा असतील या किंवा तुमच्या मुलाची, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. परंतु तुम्ही अगदी घरीच आहे आणि तुम्हाला वेळ आहे तर तुम्ही हा उपाय सायंकाळी सहा वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही वेळ म्हणजेच लक्ष्मी येण्याची वेळ मानली जाते आणि ही खूप महत्त्वाची वेळ आहे. या वेळेला सकारात्मक लहरी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सक्रिय झालेल्या असतात आणि लक्ष्मी येण्याची वेळ असते. जर या वेळेत तुम्ही हा उपाय केला तर त्याचं जास्तीत जास्त आणि खूप लवकर फळ तुम्हाला प्राप्त होतं. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काही वस्तू लागणार आहेत. तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. या दिवशी तिळाला खूप महत्त्व असतं. या दिवशी आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तिळाचा वापर करत असतो. आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, त्याचबरोबर थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. जर खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. जर पिवळी मोहरी तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता. हे सर्व तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हे डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि उतरवत असताना तुम्हाला असं म्हणायचं आहे की माझ्या कुटुंबातील व्यक्तीचं जे वाईट भोग असेल किंवा वाईट कर्म केलेले असतील ते ते निघून जाऊ दे आणि लक्ष्मीच्या कृपेने सुखाचे दिवस येऊ दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि या वस्तू तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत आणि एक वाटी घ्यायची आहे आणि या वाटीमध्ये या तीन वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर दुसऱ्या व्यक्तीवरून उतरवण्यासाठी दुसऱ्या वेळेस तुम्हाला ह्या तीन वस्तू नवीनच घ्यायच्या आहेत. पूर्वी वापरलेल्या या वस्तू तुम्हाला घ्यायच्या नाहीत. आपण दुसऱ्या व्यक्तीसाठी या वस्तू वापरू शकत नाही. घरातील लहान मुलं असतात, सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा सतत आजारी पडतात, तर अशा मुलांवरून सुद्धा या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. मोठ्या व्यक्ती असतील तर त्यांच्यावरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत, स्वतःवरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू त्या वाटीमध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला या तीन वस्तू हातामध्ये घेऊन मुख्य दरवाजावरून सुद्धा या वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत आणि वाटीमध्ये टाकायच्या आहेत. यानंतर ही वाटी तुम्हाला घरातून बाहेर घेऊन जायची आहे आणि तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला या सर्व वस्तू फेकून द्यायच्या आहेत. आता फेकताना मागे फिरून पाहायचं नाही, त्या वस्तू कोठे पडल्या, कशा पडल्या हे देखील पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी निघून यायचं आहे.
यानंतर तुम्हाला देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. स्वामींना मनोभावे प्रार्थना करायची आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आमच्या आयुष्यामध्ये जे काही वाईट भोग आहेत, जे काही आम्ही वाईट कर्म केले आहेत तर ते निघून जाऊ दे, तुझी कृपा आमच्यावर अखंड राहू दे, तुमच्या कृपेने घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहू दे, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. असा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी भोगीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर बघा, आज दिवसभर तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही आत्तापासून संध्याकाळी साडेनऊ वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला मुठभर काळे तीळ किंवा पांढरे तीळ घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हातामध्ये मूठ बंद करून घ्यायचे आहे आणि हे तीळ तुम्हाला आपल्या संपूर्ण घरामध्ये घेऊन फिरायचं आहे. प्रत्येक भिंतीच्या जवळ जायचं आहे, परंतु भिंतीला टच करायचं नाही आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणे हे मुठभर तीळ तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत, घराबाहेर घेऊन जायचे आहे आणि उत्तर दिशेला हे मुठभर तीळ तुम्हाला फेकून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही आजच्या दिवशी हा उपाय केला तर त्याचं शंभर टक्के फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ.